मोंटफोर इंटर शाळेत परीक्षा देत असताना अमेय सिंह वयवर्ष 12 हा सहावीत शिकणारा विद्यार्थी अचानक खाली कोसळला. त्याच्या संपूर्ण शरीराला अक्षरशः काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमेय सिंह वयवर्ष 12 असं मृत मुलाचं नाव असून अमेयला न्यूरोलॉजिकल आजार होता. महाविद्यालय प्रशासनानं सांगितलं की परीक्षा सकाळी 8 वाजता सुरू झाली होती. अमेयनं 2.5 तास पेपर लिहिला, पाणी प्यायला, पेपर दिला आणि खाली पडला. शिक्षकांनी ताबडतोब त्याला मदत केली. शाळेत CPR दिला, परंतु कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्याची प्रकृती पाहून शाळा प्रशासनानं त्याला भाऊराव देवरस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं. रुग्णालयातील डॉक्टरांनी बराच वेळ CPR दिला, परंतु अमेयनं कोणतीही हालचाल केली नाही. BRD metropolitan हॉस्पिटलचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रणजित दीक्षित यांनी सांगितलं की मुलाला सकाळी 11:05 वाजता बेशुद्ध अवस्थेत आणण्यात आले. इमर्जन्सी टीमनं सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु 11:29 त्याला मृत घोषित करण्यात आलं. म्हणजेच रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. यानंतर कुटुंबियांना माहिती देण्यात आली.